विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने काल जे शासन निर्णय जाहीर केला होता त्या शासन निर्णयानुसार जे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा घेतल्या जातात त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे बदल या शासन निर्णयामध्ये जी आर मध्ये दर्शवण्यात आलेले असून त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. विद्यार्थी मित्रांनो, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला. यामध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी ऐवजी चौथी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी ऐवजी सातवी मध्ये आयोजित करण्यासाठी स-, सूचना देण्यात आलेल्या आहेत. हे परीक्षेचे जे स्तर आहेत त्याच्यामध्ये पहिला जो स्तर आहे इयत्ता चौथी स्तर व दुसरा स्तर आहे इयत्ता सातवी स्तर असं त्याचं, अ, दुसरं नाव सुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. यानंतर याचा जर शासन निर्णय आपण बघितला त्याच्यामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता पाचवी ऐवजी इयत्ता चौथी आणि इयत्ता आठवी ऐवजी इयत्ता सातवी असा करण्यास शासन मान्यता देत आहे. हा स्तर जो आहे हीच एक्झाम चौथी आणि सातवीवर या अगोदर सुद्धा राबवण्यात येत होती. मध्यंतरी या, अ, परीक्षेमध्ये हे बदल करण्यात आले होते. ती चौथी ऐवजी पाचवीला आणि सातवी ऐवजी आठवीला ही परीक्षा घेण्यात येत होती. जे नाव आता जे ठेवण्यात आलेले आहे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तर असं नाव ठेवण्यात येणार आहे. याच्यामध्ये आणखी डिटेल माहिती दिली. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी कोण पात्र आहे तर विद्यार्थी हा महाराष्ट्रातला रहिवासी असावा. विद्यार्थी शासनमान्य शासकीय अनुदानित विना अनुदानित कायम विना अनुदानित स्वयं अर्थसहाय्यित शाळेत इयत्ता चौथी किंवा सातवीत शिकत असणं गरजेचं आहे. त्याची वयोमर्यादा काय आहे तर ही एक जून रोजीची वयोमर्यादा दाखवलेली आहे. सर्व प्रवर्गासाठी इयत्ता चौथीसाठी दहा वर्ष व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तेरा वर्ष वय असावं. दिव्यांगासाठी हे वय वाढवण्यात आलं असून शिष्यवृत्ती परीक्षेसाठी, अ, चौथीसाठी चौदा वर्ष आणि सातवीसाठी सतरा वर्ष असं हे वय राहणार आहे. याच्यामध्ये परीक्षा सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षापासून यापुढे शिष्यवृत्ती परीक्षेची तारीख दरवर्षी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जाहीर करेल. त्यानुसार साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या रविवारी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. शिष्यवृत्ती परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने निश्चित केलेल्या केंद्रावरच ही परीक्षा घेण्यात येईल. अर्ज कसा करायचा यासाठी, तर सदर परीक्षेसाठीचे अर्ज हे विद्यार्थी शिकत असलेल्या शासन मान्यताप्राप्त शाळेच्या मुख्याध्यापकामार्फत ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ठरवलेल्या वेळापत्रकामध्ये सादर करायचे आहेत. आता याला शुल्क किती आहे, तर बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी प्रवेश शुल्क पन्नास रुपये आणि परीक्षा शुल्क दीडशे रुपये असे एकूण दोनशे रुपये शुल्क आहे. अनुसूचित जाती जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जमातीच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी प्रवेश शुल्क पन्नास रुपये, परीक्षा शुल्क पंच्याहत्तर रुपये असे एकूण एकशे पंचवीसशे रुपये एकशे पंचवीस रुपये शुल्क आकारण्यात आलेले आहे. जे परीक्षेचे माध्यम आहे मराठी, उर्दू, हिंदी, गुजरात, इंग्रजी, तेलुगू, कन्नड असे माध्यम यासाठी ठेवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये परीक्षेचं जे स्वरूप आहे, कठीण परीक्षा कठीण स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के, मध्यम स्वरूपाचे प्रश्न चाळीस टक्के आणि सोपे सोप्या स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के असा हा परीक्षेचं जे स्वरूप आहे ते राहणार आहे. परीक्षा दीड तासाचे असे दोन्हीही परीक्षा शिष्यवृत्ती परीक्षेसाठी दीड तासाचा कालावधी मिळणार आहे. याविषयीची इतर माहिती सविस्तर डिटेल्स तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी आरची लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये जाऊन व्यवस्थित वाचू शकता आणि सुधारणा जी झालेली आहे त्याच्यामध्ये जो बदल झालेला आहे त्या बदलाप्रमाणे तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं म्हणजे तुम्ही मुख्याध्यापकाकडे जाऊन अर्ज सादर करू शकता. याचा लाभ कसा मिळणार आहे याविषयी सुद्धा जी आर मध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळत जातील. धन्यवाद.